हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मस्त मस्त अशी आपली फ्रेश मॉर्निंग झालेली आहे आणि सगळ्यांच्या घरी गौराई तर आलेल्याच आहेत. आणि सगळ्यांची सकाळी सकाळची घाई असेलच, तयारी चालू असेल गौराईची. तर बघू शकतो ते मॉर्निंगला मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. आता आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आहे. तर आता हे मॉर्निंगला जे खेळणी वगैरे समोर ठेवलेली होती, तर सगळ्या लेकरांनी बघू शकतो खेळणी इकडचे तिकडे, तिकडचे इकडे हे सगळं केलेलं आहे. तर हे सगळं आवरायचं आहे आपल्याला आणि नंतर परत सिम्पलशी एक रांगोळी काढून घेणार आहे मी पुढं. तर आता रांगोळी काढून घेऊयात आणि बाकीचं पण काम आपल्याला आवरून घ्यायचं आहे, कारण आज नैवेद्य करायचं असतं, म्हणजेच पुरणपोळीचं नैवेद्य वगैरे आपल्याला लक्ष्मणासाठी करायचं असतं. आपल्या गौराईला आज पुरणपोळीचं नैवेद्य असतं, त्यामुळे इकडे सिम्पलशी पटकन मी रांगोळी आवरून घेते आणि नंतर बाकीची पण तयारी करून घेते. तर बघू शकतो आमच्या गौराई किती छान दिसत आहेत.
जेव्हा आपण गौराईच्या पुढे रांगोळी काढत असतो तर स्पेस किती राहतोय, म्हणजे जागा किती राहते, पुढं काय काय ठेवायचं आहे वगैरे हे सगळे प्रश्न आपल्या बायकांना पडतच असतात. कारण रांगोळी पण कमी जागेमध्ये काढायची असते आणि पुढं नैवेद्य वगैरे हे सगळं ठेवायचे असते, समई वगैरे हे सगळं, तर त्याच्यासाठी जागा वगैरे पुरेशी पडत नाही. कमी जागेमध्ये आपल्याला ते पुढे ॲडजस्ट करायचं असतं, कारण सगळ्या बायका वगैरे आल्यानंतर हळदी कुंकाला तिथे बसत असतात समोर, तर ते जागा वगैरे साईडला हे करून आपल्याला इथे रांगोळी काढायची होती. तर थोडीशी राऊंडमध्ये मोठी रांगोळी काढावी असं माझं चाललेलं होतं, पण जागा थोडंसं पुढं कमी असल्यामुळे ठरवलं की थोडीशीच अशी नाजूक आणि छोटीशी रांगोळी काढायची आहे म्हणून. तर मी आता रांगोळीला सुरुवात केलेली आहे. बघूयात कशी होती माझी रांगोळी. मध्येच आमच्या जाऊबाईंनी मला आवाज दिला, कारण त्यांना पुरण वाटून द्यायचं होतं. तर मी इकडे आलेली आहे अगोदर पुरण वाटून द्यायला, नंतर रांगोळी काढून घ्यावी म्हटलं.
आता
नीट नीट फोटो. तर यावेळेस करत होत्या जाऊबाई स्वयंपाक. फक्त मला आमटीला फोडणी वगैरे द्यायची होती, कारण मी केलेली आमटी सगळ्यांना आवडते, त्यासाठी मी ते फक्त आमटीच बनवणार होती. तर मी जाऊबाईंना इकडे पुरण वगैरे वाटून दिलेलं आहे, तरी बाकीचं पण थोडंसं फार मी आवरून दिलेलं आहे. आता मी इकडे करते आमटी आणि जाऊबाई इकडे करते भाज्या वगैरे. जे 16 भाज्याची मिक्स भाजी करून आपण इथे भाजी करत असतो, ते भाजी वगैरे करत आहे जाऊबाई इकडे.
आणि इकडे मी देते आमटीला फोडणी. तर बघू शकतो तिकडे सगळी मी तयारी करून घेतलेली आहे आणि आता मी देते आमटीला फोडणी. तर माझी आमटी कशी होती ते बघूयात आता. तर राज पण थोडंसं आजारी पडला तिकडे गेल्यानंतर. काय होतं, जेव्हा आपण एका ठिकाणी राहतो आणि आपलं थोडीशी जागा चेंजेस होते, वातावरण चेंजेस होते, तेव्हा लहान मुलं आजारी वगैरे पडत असतात. तर लहान मुलं आजारी पडतात आणि तशी मीही आजारी पडते जेव्हा माझं वातावरण चेंज होतं आणि मी बाहेर कुठे जाते तेव्हा. तर राज इथे लाडात आलेला होता, थोडंसं राजला वगैरे समजवलं, नंतर बाहेर जायचं वगैरे, मी पटकन काम आवरते पिल्लू असं बोललं, तेव्हा तो ऐकला. तर इकडे मी आता आमटीला फोडणी दिलेली आहे आणि आता मला रांगोळी वगैरे पण काढून घ्यायची. तर माझी आमटी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, कोणाकोणाच्या घरी पुरणपोळीसोबत अशी आमटी करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पटकन आमटीला फोडणी देऊन झालेलं आहे आणि बाकीची पण काही तयारी मी ते तिथे जाऊबाईला करून दिलेली, जेणेकरून त्यांचं पण काम पटकन आवरावं आणि इकडचं पण माझं रांगोळी वगैरे वरचं जे काम आहे ते पटकन आवरून घ्यावं, जेणेकरून दोघींनाही पटकन आवरून घेतलं तरी दोघींनाही पटकन आवरता वगैरे येतं बाकीचं जे काही राहिलेलं आहे ते काम सगळं. त्याच्यामुळे इकडे मी आता रांगोळी वगैरे आवरून घेते. त्यात मी रांगोळी काढत होती आणि राजचा हट्ट चालू होता की मला रांगोळी वगैरे काढायचे, पण परत त्याला काहीतरी समजवावं लागलं, तेव्हा तो दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतून राहिला आणि मला इथे परत रांगोळी वगैरे काढता आली. तर डेली आपण देवासमोर वगैरे रांगोळी काढत असतो छोटी मोठी आणि दरवाजामध्ये पण काढत असतो, त्यामुळे छोटीशीच आणि थोडीशीच रांगोळी आपल्या रांगोळी बॉक्समध्ये असते. तरीही ते पाठीमागं माझ्या सासूबाई बसलेल्या होत्या आणि त्या मला रांगोळी वगैरे काढून देत होत्या, कारण जे पॉकेट्स आणलेले होते मोठे मोठे जे जास्त काढण्यासाठी लागतात म्हणून रांगोळी वगैरे लक्ष्मीसाठी, ते पॉकेट तसेच होते, मी त्यातले काढलेले नव्हते. तर सासूबाईंनी ते काढून दिलं की यामधल्या पण रांगोळी वगैरे काढ आणि मोठी होईल रांगोळी, त्यामध्ये थोडीशीच उरलेली आहे डब्यामध्ये वगैरे असं. तर इथे पाठीमागे माझ्या सासूबाई बसलेल्या आहेत आणि त्या मला रांगोळी वगैरे काढून देत आहेत सगळ्या कलरच्या बॉक्समध्ये पण त्यांनी भरून दिले सगळे कलर मला. तर अशा पद्धतीने माझी अशी छोटीशी रांगोळी काढून झालेली आहे. तर घरामध्ये मुलं असल्यामुळे, लेकरं असल्यामुळे जास्त काही रांगोळी काढून माझी जास्त वेळ काही टिकणार नव्हती, त्यामुळे असं सुंदर दिसण्यासाठी आपल्या गौराईचं जे समोरचं आहे डेकोरेशन छान दिसण्यासाठी एक छोटीशी रांगोळी काढून घ्यावं म्हटलं. त्यात पण 2 ते 4 वेळेस रांगोळी खराब करण्यात आली, परत परत मला ते व्यवस्थित करावं लागलं. तर अशा पद्धतीने आता ह्या लेवलमध्ये रांगोळी राहिलेली आहे.
तर तुम्हा सर्वांना पण आमच्या गौराई व्यवस्थित बघता यावं, खेळणी पण आमचे जे काही समोर डेकोरेशन केलेलं आहे ते व्यवस्थित बघता यावं म्हणून मी एकदम स्लोमध्ये हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर आमची तयारी कशी वाटली, आमच्या गौराई कशी वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे सगळी खेळणी, हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे. पण सगळ्या लेकरांचं चालूच होतं, एक खेळणी घ्यायची, दुसरी ठेवायची, एक घ्यायची, हे काही ऐकतच नव्हते. एकमेकाचं बघून हे सगळं तर चालूच असतं बाकीचं लेकरांचं. तर आता झालेला आहे इव्हनिंगचा टायमिंग, म्हणजे संध्याकाळचा टायमिंग. तर आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे, ते गौराईची पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि मग त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून सगळं तयारी करून मग आपण जेवण वगैरे करायचं असतं. तर इथे आमची चालू आहे आरती. इकडे जाऊबाईने पण घेतलेलं आहे सुपामध्ये आरती आणि मी इकडे आरतीचं ताट वगैरे घेतलेलं आहे. तर आम्ही आता इथे आरती करून घेत आहोत. सगळ्यांना नेहमी वाटतं जेव्हा आपले मराठी सण, मराठमोळे सण असे खूप छान सेलिब्रेशन करावे, खूप छान व्हावेत आणि तेव्हा आपण साडी वगैरे हे सगळं वेअर करावं, साडी वगैरे घालून तयार व्हावं. पण माझीही खूप इच्छा होती साडी वगैरे घालायची, पण झालं असं की मी इथून तिकडे गेल्यानंतर माझी पण तब्येत थोडीशी वीक होती, मला त्रास वगैरे होत होता. त्यामुळे हे सगळं कामावरून परत ते साडी वगैरे घालायचं ते थोडंसं माझ्याकडनं झालं नाही. परत पण मी दुसऱ्या दिवशी साडी वगैरे वेअर केलेली आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघू शकतो. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन ब्लॉग्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे आपली पूजा आरती वगैरे हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला इथे गौराईला जेवण द्यायचं आहे. तर एक साईडला जाऊबाई आणि एक साईडला मी, असं दोघींनी दोघी गौराईंना इथे जेवण वगैरे दिलेलं आहे, म्हणजे नैवेद्य. तर माझी हाईट थोडीशी कमी असल्यामुळं आणि आमच्या ज्या गौराई आहेत ते हाईटला खूप उंच आहेत, तर जाऊबाईची माझ्यापेक्षा जास्त हाईट आहे तरी त्यांना ते पोचत नव्हतं नैवेद्य वगैरे द्यायला, कारण आमच्या ज्या लक्ष्म्या आहेत ते स्टँडवरती आहेत, खाली सीड्या वगैरे केलेल्या, तर हाईटला ते खूप उंच आहेत, त्यामुळे हे प्रत्येक वेळेस आम्हाला प्रॉब्लेम येतो.
तर गौराईला जेवण देऊन झालेलं आहे. तर आपण यांना आता पाणी वगैरे हे सगळं नैवेद्य ते करून गौराईचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. आपले गौराई पूजन इथे झालेलं आहे. तर आपण आपल्या गौराईला आता जेवण देऊन झालेलं आहे, नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर आपण आता जेवण करू शकतो. तर आपण आता जेवण वगैरे करून घेऊयात आणि बाकीची जे तयारी करायची आहे आपल्याला उद्या गाठी वगैरे घ्यायची असते त्याची पण तयारी वगैरे करून घेऊयात. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत एकदा सांगते, असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all.